नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. आज आपण भ्रमंती करणार आहोत ती रायगड किल्ल्याची. रायगड किल्ला नाव घेताच अंगावर रोमांच उभा राहतो. रायगड किल्ल्याचा इतिहास इतका भरगच्च कार्याने भरलेला आहे की त्याचे वर्णन करणे किंवा वाचणे म्हणजे समुद्रातून एक बालदी पाणी घेणे असे वाटते. चला तर आजच्या आपल्या या भागात रायगडाची माहिती आणि किल्ला भ्रमंती माझ्या परीने मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर माझ्या Bhramanti with H.A. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा आणि बेल बटनावर क्लिक करा. चला तर रायगडावर. रायगड किल्ला हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील महाड येथील पाचाड गावातील किल्ला. हा गिरिदुर्ग प्रकारातील डोंगरी किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगात वसलेला आहे. महाड या ठिकाणापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. या किल्ल्याचे पूर्वीचे नाव रायरी हे होते. रायरी किल्ला जावळीचा राजा चंद्रराव मोरे याने बांधला होता. 1656मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरी हा किल्ला ताब्यात घेतला. महाराजांनी किल्ल्याचा जीर्णोद्धार व विस्तार केला आणि नंतर त्याचे नाव रायगड म्हणजे राजांचा किल्ला असे ठेवले. 1662मध्ये किल्ल्याला मराठा साम्राज्याची राजधानी बनवण्यात आले होते. किल्ल्याचा प्रचंड आकार, त्याचे तीव्र उतार आणि मुख्य भूप्रदेश आणि समुद्राशी सुलभ दळणवळण यामुळे या किल्ल्याला मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. समुद्रसपाटीपासूनची किल्ल्याची उंची ही साधारण 2700 फूट आहे. गडावर सुमारे 1737 पायऱ्या आहेत. शिवराज्याभिषेक हा रायगडाने अनुभवलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग आहे. महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या इतिहासातील एक लक्षणीय घटना आहे. 6 जून 1674 ज्येष्ठ शुद्ध 13 शके 1596 शनिवारी या दिवशी राज्याभिषेक साजरा झाला होता. महाराज जेव्हा आग्र्याहून सुरक्षित रायगडावर परतले तेव्हा हिरोजी इंदुलकरांनी बांधलेल्या या रायगडाचे अभूतपूर्व कार्य आणि त्याग पाहून त्यांना बक्षीस काय देऊ असे विचारणा केल्यावर हिरोजींनी विनंती केली की जगदीश्वराच्या मंदिराच्या प्रवेशद्वारावर एका दगडावर त्यांचे नाव कोरले जावे. कार्याप्रती निष्ठा, निस्वार्थीपणा आणि समर्पण दर्शवणारा हा दगड शिवाजी महाराजांच्या समाधीच्या अगदी पुढे सुस्थितीत पाहावयास मिळतो. रायगड किल्ल्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्यावर अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत. किल्ल्याचा महादरवाजा, जो पूर्वी सूर्यास्ताच्या वेळी बंद केला जायचा. हे एक गोमुखी प्रकारचे प्रवेशद्वार आहे. दोन्ही बाजूंना जय आणि विजय या दोन बुरुजांद्वारे संरक्षण आहे. किल्ल्याची बाजारपेठ, टकमक टोक, रायगडावर प्रसिद्ध असे जगदीश्वराचे मंदिर हे आहे. या मंदिरात बाहेरील बाजूस नंदीसह कासवाचे मोठे शिवलिंग कोरलेले आहे.
गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज, श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा हे मुख्य आकर्षण आहे. नगारखाना, मनोरे, बुरुज, चोर दरवाजा, नाणे दरवाजा, मशिदी, मुस्लिम साधूची कबर, अंडाकृती हत्ती तलाव, गंगासागर तलाव, मनोऱ्याच्या पश्चिमेस बालेकिल्ल्याचा पालखी दरवाजा, कुशावर्ताचा तलाव, श्रीगोंदे टोक, इमानी वाघ्या कुत्र्याचे स्मारक, राणीचे निवासस्थान हे सर्व काही रायगड किल्ल्यावर आहे. असा हा रायगड किल्ला एक भव्य वास्तू आहे, जो केवळ ऐतिहासिक महत्त्वाचा नाही तर सांस्कृतिक वारसा आणि स्थापत्यकलेच्या तेजाचा प्रकाशमान देखील आहे. या किल्ल्याभोवती ईशान्येकडे लिंगाणा, पूर्वेकडे तोरणा, दक्षिणेकडे कांगोरा, चांभारगड, वायव्येकडे तळेगड, उत्तरेकडे घोसाळगड या किल्ल्यांची रायगडाभोवती संरक्षणाची फळी राजांनी उभी केली आहे. अशा या रायगड किल्ल्याला भेट द्यायला नक्की या. कशी वाटली तुम्हाला ही माझी माहिती? तर आवडली असेल तर माझ्या या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.